श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा स्वागत. मित्रांनो, अक्षय तृतीयेला कोणतेही कार्य मुहूर्त न बघताही करता येतात, कारण हा दिवस शुभ असल्याचे मानले जाते. अक्षय तृतीयेला केलेले दान केलेले कधीही नष्ट होत नाही आणि त्याचे फळ अनेक जन्मापर्यंत मिळते. तर आज आपण जाणून घेऊया असे कोणते काम आहे जे या दिवशी केले जाऊ शकते. आज आम्ही 18 विकल्प देणार आहे. त्यातील 2 कामं केली तरी अक्षय धनलाभाचे योग घडतील आणि देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल. 1. या दिवशी उन्हाळा असल्यामुळे गोड पदार्थ खाऊ घालावे आणि शीतल पाणी पिण्यास द्यावे. 2. उन्हाळ्यापासून संरक्षण करण्यासाठी गरजू लोकांना शक्य असेल तर छत्री, मटका किंवा पंखा दान करावे. 3. मंदिरात किंवा सार्वजनिक ठिकाणी वॉटर कूलर लावण्याची व्यवस्था करावी. भंडारा करून गोडधोडाचे जेवण द्यावे, याने तुम्हाला अनंत पुण्य लाभते. या दिवशी देवी लक्ष्मीसह नारायणाची पूजा करावी. श्री विष्णू सहस्त्रनाम आणि श्री सूक्त पठण केल्याने जीवनात यश, धन, पद आणि प्रतिष्ठा प्राप्ती होते. अक्षय तृतीयेला भगवान विष्णूला पिवळी फुलं अर्पण करावी. पिवळे वस्त्र परिधान करून तुपाचे 9 दिवे लावून पूजा करावी. आजाराने त्रस्त असणाऱ्यांनी या दिवशी रामरक्षा स्तोत्राचे पठण करावे, त्यामुळे भगवान नारायणाची आपल्यावर कृपा होईल. 8. अक्षय तृतीयेला चांदीचे शिक्के किंवा सोन्याच्या दागिन्यांची खरेदी करणे खूप शुभ असते. नवीन वस्त्र परिधान करून मंदिरात अन्न आणि फळे दान करावी. रुग्णालयात पाणी आणि गोड पदार्थ, फळं वितरित केल्याने अनंत पुण्य लाभते. या दिवशी आपल्या मित्रांना किंवा विद्वान लोकांना धार्मिक पुस्तके दान केल्याने देवगुरु बृहस्पती प्रसन्न होतात. विद्यार्थ्यांनी या दिवशी कठीण परिश्रम करण्याची प्रतिज्ञा केली पाहिजे. विद्यार्थ्यांनी देवासमोर संकल्प करावा की आता कठीण परिश्रम करेन आणि आई वडील आणि गुरूंचा आशीर्वाद घ्यावा, कारण या दिवशी मोठ्यांचा आशीर्वाद अनंत फलदायी असतो. या दिवशी कोणतेही शुभ कार्य करू शकता. वाहन खरेदी, मंगल कार्य करण्यासाठी कोणताही मुहूर्त बघण्याची गरज नाही. या दिवशी छत्री दान करावी आणि जागोजागी प्राण्यांसाठी, पक्ष्यांना अन्नपाण्याची व्यवस्था करावी. आहारात सातूचे सेवन करावे. या दिवशी सातू सेवनाचे अत्यंत महत्त्व आहे. मंदिरात या दिवशी पूजापात्र, पाणी, घंटा व पूजेचे इतर सामान शक्य असेल तर दान करावे. या दिवशी देवघरात पूर्ण 24 तास अखंड दिवा लावावा.
या दिवशी रामचरितमानसमधील अरण्यकांड पठण करावे. यात प्रभू श्रीराम ऋषी आणि महान संतांना दर्शन देतात. याने जन्मजन्मांतराचे पुण्यफळ प्राप्त होते आणि याने रामकृपा प्राप्त होते. अशा तऱ्हेने तुम्ही या 18 उपायापैकी अक्षय तृतीये दिवशी कोणतेही शक्य असेल तर 2 किंवा त्यापेक्षाही अधिक उपाय करू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.